स्टार अब्बब, बीडमध्ये सापडली गोवंशाची चक्क 20 ते 25 मुंडके. स्टार गोहत्या कायदा बीडमध्ये पायदळी, विहिंप घेणार आक्रमक भूमिका. बीड प्रतिनिधी. राज्य सरकारने गोहत्या बंदी कायदा केला असला तरी बीड शहरात मात्र राजरोस जनावराची कत्तल केली जात असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यात गोहत्या बंदी फक्त नावालाच आहे का, असा सवाल विश्व हिंदू परिषदेचे प्रशांत डोरले यांनी केला आहे. बीड शहराजवळील पिंपरगव्हाण रोडच्या शेवटी करपरा नदीच्या पात्राजवळ गोवंशाच्या जनावरांची जवळपास 25 ते 30च्या वर मुंडकी व जनावरांची कातडी सापडल्याने खळबळ उडाली असून बीडमध्ये गोहत्या होत असल्याचा पुरावाच मिळाला आहे. 4 दिवसापूर्वी बकरीईद सण झाल्याने बकऱ्यासह इतर जनावरे कत्तलसाठी बीड शहरात येणार असल्याने बीड पोलीस प्रशासन सतर्क होते. मागील आठवड्यात DYSP पूजा पवार यांनी बार्शी नाका भागात एका वाहनांमध्ये कत्तलसाठी जनावरे येणारा असल्याची माहिती मिळताच ते वाहन जप्त करण्यात आले. तसेच बकरीईदच्या पूर्वसंध्येला मुहम्मदिया कॉलनी एका शेडमध्ये कत्तलसाठी गायी ठेवल्या असल्याची माहिती बीड एसपी पथक व पेठ बीड पोलिसांना मिळाले असता तत्काळ सदरील ठिकाणी जाऊन पोलिसांनी छापा मारून 17 गायींची सुटका केली होती. या सर्व गायींना गोवर्धन गोशाळा, रामगड या ठिकाणी पोहोच करण्यात आले होते. हे प्रकरण ताजे असतानाच बीड शहरातील शाहूनगर भागातील करपरा नदीपात्राजवळ झाडामध्ये व नाल्याच्या पात्रात जनावरांची जवळपास 20च्या वर मुंडके व काही जनावरांची कातडी असल्याची माहिती बीड शहरातील काही गोरक्षकांना समजल्यानंतर नदीपात्राजवळ जाऊन याची खात्री करून माहिती बीड ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक खेडकर साहेब यांनी गांभीर्य ओळखत तात्काळ पथक पाठवत मांसाचे नमुने घेत ते चौकशीसाठी पाठवले आहेत. जनावरांची मुंडकी सापडल्याने जनावरांची कत्तल करून मुंडके सिमेंटच्या गोण्यामध्ये भरून करपरा नदीजवळ टाकण्यात आल्याने गोरक्षकामध्ये संताप व्यक्त होत असून जनावरांची कत्तल करून धड, मुंडके, चरबी, हाडेही उघड्यावर फेकून देत असल्याने आरोपी गोहत्या कायदा पायदळी तुडवत असून यांना कायद्याची भीती नसल्याचे दिसून येत असल्याने अशा आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने करण्यात आली असल्याचे प्रचार प्रसार प्रमुख प्रशांत.